सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून विदर्भस्तरीय खंजिरी भजन स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी 16 आणि 17 जुलैला स्थानिक संताजी सभागृहामध्ये, सक्करदरा चौक हे आयोजित करण्यात येत आहे. ही स्पर्धा सकाळी 9 पासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालणार आहे. या स्पर्धेमध्ये साधारणतः विदर्भातून नागपुरातील 159 मंडळ आणि विदर्भातील 124 मंडळ असे एकूण 283 भजनी मंडळांनी याच्यात भाग घेतलेला आहे. साऱ्या विदर्भातून याचं रिप्रेझेंटेशन या ठिकाणी येत आहे. 2 दिवस या स्पर्धा होतील आणि त्याच्यानंतर 18 तारखेला महाअंतिम स्पर्धा ही सुरेश भट सभागृहामध्ये सकाळी 9 पासून सुरू होईल तर 5 वाजेपर्यंत संपेल. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता आदरणीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्या हस्ते या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरेश भट सभागृहातच पार पाडला जाईल. साधारणतः 7 महत्वाची बक्षीस आहे. पहिलं बक्षीस 1 लाखाचं, दुसरं 71,000चं, तिसरं 51,000चं, चौथं 41,000चं, पाचवं 31,000चं, सहावं 21,000चं, तर सातवं 11,000चं बक्षीस आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा 10 मंडळांना प्रत्येकी 5,000 रुपये हे प्रोत्साहनपर देण्यात येणार आहे. विदर्भातून या ठिकाणी येणाऱ्या सर्व भजनी मंडळांना 4,000 रुपये जाण्या येण्याच्या दृष्टिकोनातून मानधन देण्यात येईल आहे आणि नागपुरातून येणाऱ्या मंडळांना 2,000 रुपयाचं मानधन देण्यात येईल आहे. साधारणतः हा कार्यक्रम विदर्भात खंजिरी भजन स्पर्धेचा एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच होतो आहे. मी आपल्या माध्यमातून जनतेला विनंती करतो की या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आदरणीय गुरुदेवांच्या विविध भजनांचा आणि खंजिरी भजनाचा मुख्यत्वे करून आस्वाद घ्यावा ही विनंती.